आपण पाहत आहात MASHAL news. आज जी कुणबी सेनेची जी मीटिंग झालेली आहे त्या मीटिंगमध्ये काय ठरलेलं आहे, काय नाही, कशाबद्दल जी मीटिंग झाली त्याच्याबद्दल आपण भगवान सांबरे यांच्याशी दोन शब्द बोल, काय त्यांच्या मनाची काय इच्छा आहे, ती काय बोलतात ते जरा.
सर्वप्रथम या सभेसाठी उपस्थित सर्व माझ्या समाज बांधवांना नमस्कार. खरं तर ही समाज बांधवांची मीटिंग आयोजित केली होती आणि येणारी आगामी जी लोकसभेची निवडणूक आहे त्यामध्ये आपल्या समाजाचा वाटा काय असला पाहिजे, समाजाच्या वाट्याला काय आलं पाहिजे, ते सर्व एवढ्यासाठीच की या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतं ही आपल्या कुणबी समाजाची आहेत आणि त्या कुणबी समाजाचा उमेदवार केंद्रामध्ये का जाऊ नये ही खतखत बऱ्याच वर्षापासूनची आहे आणि ती खतखत समाजापुढे मांडावी म्हणून ही आजची सभा आयोजित केलेली आहे. आणि या सभेसाठी बरेचसे मान्यवर मंडळी विनंतीला मान देऊन इथं आलेले आहेत, त्यांनी आपलं मत सुद्धा व्यक्त केलेलं आहे, त्याबद्दल सुद्धा त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि खरं तर स्वातंत्र्य याच्यासाठीच आहे की तुम्ही तुमचं मत व्यक्त केलं पाहिजे. ही सभा कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात किंवा कोणत्याही समाजाच्या विरोधात, कोणत्याही पदाधिकाऱ्याच्या विरोधात नव्हती, तर ती आमच्या समाजाची खतखत या लोकसभा मतदारसंघातून वरिष्ठ पातळीवर जावा म्हणून ही सर्व समाज बांधवांची मी सभा बोलवली होती.
ही कोणा व्यक्तीच्या विरोधात नाहीये, कोणत्या समाजाच्या विरोधात नाहीये, याचं सर्वप्रथम आपण सर्वांनी भान ठेवलं पाहिजे. विषय आहे भिवंडी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक. पूर्ण देशाची लोकसभा निवडणूक लवकरच जाहीर होते आणि आपण फक्त विचार करतोय तो आपल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा. आणि तो विचार करण्यापाठीमागचं कारण सर असं आहे की भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतदार हे कुणबी समाजाचे आहेत आणि वारंवार प्रयत्न करून सुद्धा इथून आपण आपला खासदार पाठवू शकत नाही, म्हणून मैदान सोडून चालणार नाही. आपण ही जी मीटिंग घेतोय ती कपिल पाटलांच्या विरोधात घेत नाहीत, बीजेपीच्या विरोधात घेत नाहीत, शिवसेनेच्या विरोधात घेत नाहीत, काँग्रेसच्या विरोधात घेत नाहीत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात घेत नाहीत किंवा कोणत्याही इतर पक्षाच्या विरोधात आपण घेत नाहीत, कोणत्याही समाजाच्या विरोधात आपण घेत नाहीत. या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण कुठे आहेत, आपला समाज कुठे आहे, समाजाची आपली रणनीती काय असली पाहिजे. कारण मागील इतिहासाच्या मध्ये भिवंडीचा अगोदर डहाणू लोकसभा मतदारसंघ होता. त्यावेळेस पर्याय नव्हता आपल्याकडं की आपला माणूस आपण संसदेत पाठवू शकत नव्हतो, कारण तो आरक्षित आदिवासी समाजाला होता. म्हणजे आपल्या आजोबांची पिढी, आपल्या वडिलांची पिढी, आपल्यातला काही काल त्यामध्ये गेलेला आहे. आणि त्या मागील पंधरा वर्षापूर्वी हा मतदारसंघ ओपन झालेला आहे. आणि त्या पंधरा वर्षामध्ये आपला समाज संघर्ष करत असताना अनेक वेळा चान्स घेतली.
भगवानजी सांबरे साहेब यांचं ही छोटीशी सभा बोलवली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. सर्वांना विनंती करतो की त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवायच्या. विषय आहे भिवंडी लोकसभा संदर्भामध्ये आपण चर्चा करण्यासाठी सर्व समाज बांधव इथे आलेला आहोत. भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये सहा विधानसभा येतात. भिवंडी असेल, भिवंडी पश्चिम असेल, कल्याण पश्चिम असेल, मुरबाड असेल, शहापूर असेल आणि भिवंडी ग्रामीण असेल. सर बरोबर ना? असे सहा मतदारसंघ येतात आणि तीन मतदारसंघामध्ये कुणबी समाजाची भरपूर ताकद आहे. म्हणजे भिवंडी ग्रामीण असेल, शहापूर असेल आणि मुरबाड असेल. कल्याण पश्चिममध्ये आपली.
मला वाटलं की भगवान सांबरे साहेब मीटिंग ठेवली असेल तर फार फार तर पंधरा वीस लोकांना बोलवलं असेल ठराविक, परंतु आजची उपस्थिती पाहून खूप अभिमान वाटतोय. आणि इथे विशेष करून काही युवा वर्ग देखील आपल्याला दिसतोय, तर बाकी तर आम्ही पंधरा वीस लोक नेहमी असतोच, पण आज नवीन चेहरे देखील बरेचसे दिसतात. मित्रांनो, आपण प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या पक्षाशी बांधील आहोत किंवा संघटनेशी बांधील आहोत, असू द्या, प्रत्येकजण पाहिजे, प्रत्येकाला कुठला कुठला पक्ष संघटना ही आवश्यक आहे. परंतु अशा संघटना किंवा पक्ष.
सर्व समाज बंधू, आज आज भिवंडी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात आजची ही बैठक म्हणा सभा अतिशय महत्त्वपूर्ण आहे असं मला वाटतं. प्रास्ताविकतेमध्ये सांबरे साहेबांनी या मीटिंगचे उद्दिष्ट काय आहे हे स्पष्ट केलेलं आहे. भिवंडी लोकसभा ही अवघ्या दोन तीन महिन्यावर आलेली आहे आणि भिवंडी लोकसभेची जर आपण रचना पाहिली, इथल्या समाज घटकांचा जर अभ्यास केला तर निश्चितपणे सांबरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुणबी मतदार हे एक नंबरला आहेत, त्यानंतर मुस्लिम मतदार आहेत.